विट्यातल्या गुन्हेगारीचा आका कोण?
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
विटा शहर गुन्हेगारीचा अड्डा होत चालले. गेले अनेक दिवस यावर वज्रधारीतून आम्ही आवाज उठवला होता. काल परवा एका पोलिसालाच मारहाण आणि दमदाटी करण्याचा प्रकार घडलाय. पोलिसांनी दुर्लक्षित करून पोचलेली गुन्हेगारी आज त्यांच्याच मुळावर उठते की काय अशी स्थिती आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा कसलाच धाक राहिलेला नाही. चिल्लर गुन्हेगारही पोलिसांना घाबरत नाहीत. इतकी वाईट अवस्था वर्दीची यापूर्वी कधीच नव्हती. पोलिसांची ही अवस्था असताना तालुक्याचे दोन्ही युवा नेते वाढत्या गुन्हेगारीबाबत एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. वैभव पाटील आमदार सुहास बाबर यांच्याकडे बोट दाखवत आहेत, तर सुहास बाबर वैभव पाटील यांच्याकडे बोट दाखवत आहेत. विटा शहरातल्या या वाढत्या गुन्हेगारीचा नेमका आका कोण आहे याचं आत्मपरीक्षण दोन्ही नेत्यांनी करायला हवं. आज मस्तावलेले भस्मासूर वर्दीवर हात उचलू लागलेत, पण येणाऱ्या काळात हेच भस्मासूर नेत्यांच्यावरही हात उचलू शकतात याचं भान नेत्यांनी ठेवावं. परवा सुहास बाबर यांच्या नागरी सत्कार प्रसंगी त्यांनी ड्रग्ज प्रकरणातले लोक कुणाचे आहेत, कुणाचे डावे उजवे आहेत असा सवाल करत वैभव पाटलांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं.
नशेचा विषय काढला बालचंद्रनं, खरं बोलायचं नव्हतं मला त्या विषयावरती. कायदा सुव्यवस्था राखलीच पाहिजे, त्यासाठी आमदार म्हणून जे करणं आवश्यक होतं ते मी बालचंद्र अगदी करेक्ट करतो. पण ज्यावेळेला तुम्ही विस्कटायचा प्रयत्न केला, हे सगळं माझ्यावर टाकण्याचा प्रयत्न केला, मी प्रेस घेऊन तुम्हाला एकच प्रश्न विचारला, जे जे आरोपी आहेत ते कोणाचे आहेत, कोणाच्या आजूबाजूचे आहेत, कोणाचे उजवे डावे आहेत, त्याचा जर आत्मपरीक्षण करा. त्यांना तुम्हाला बोलता नाही आलं. तुम्हाला माझी आजही विनंती आहे, जरा इथनं पुढं तुम्हाला मी 2014ला पण सल्ला दिला होता, 24ला पण सल्ला देतोय, वडिलांचा सल्ला घेऊन जरा पत्रकार परिषद करत जावा, स्वतःच्या मनानं काही करत जाऊ नका.
तर त्याआधी वैभव पाटलांनी वाढत्या गुन्हेगारीवरून सुहास बाबर यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता. वैभव पाटील आणि सुहास बाबर यांच्यातल्या राजकीय दंगलीत ही गुन्हेगारी कमी होणार नाही, तर ती अधिकच बळावणार आहे. विटे शहरातली शांतता आणि कायदा व्यवस्था व्हेंटिलेटरवर असताना नेते राजकारण करण्यात मशगूल आहेत आणि वर्दीवाले पैसे छापण्यात दंग आहेत. यामुळं गुन्हेगारीला पुन्हा भुसभुशीत रान तयार होणार आहे. या गुन्हेगारांचा आका कोण आणि मलिद्यावरचा बोका कोण हे सगळं जनता ओळखून आहे. नेत्यांनी राजकारणाची दंगल करत एकमेकांना आव्हान देत न बसता शहरातील कायदा व्यवस्था निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा, राजकारण चुलीत घालून या प्रवृत्तींना आवरायला हवं असं सामान्य जनतेचं मत आहे.